नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं. आइए देखते हैं आज के
पिंटू पाटील संतापले. नायगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे केळीचे पीक पूर्णपणे नष्ट झाले आहे. शेतकऱ्यांचे महिनोमहिन्यांचे परिश्रम आणि गुंतवणूक वाया गेल्याने परिसरात संतापाचे वातावरण आहे.
खायला असा माल.
स्थानिक शेतकरी पिंटू पाटील यांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर नाराजी व्यक्त करत सांगितले, आम्ही रात्रंदिवस शेती केली, पण शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं.
हिंदू मुसलमान करी करी
कागदावर मदत दाखवली जाते, पण प्रत्यक्षात आम्हाला काहीच मिळत नाही. आता तरी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. त्यांनी पुढे सांगितले की काही राजकारणी हिंदू मुस्लिम करून शेतकऱ्यांमध्ये फूट पाडत आहे, जे शेती आणि समाज दोघांसाठीही घातक आहे. पाटील म्हणाले, हे भोंदू राजकारण ओळखा, शेतकऱ्यांनी जातधर्म विसरून एकत्र यावं. आपल्या एकतेतच आपलं भलं आहे.
मुसलमान करी करी
या पार्श्वभूमीवर Bol Azad यांनी स्पष्ट केलं आहे की शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या रागातील शब्दांचे समर्थन आम्ही करत नाही, पण त्यांच्या वेदना आणि वास्तव परिस्थिती आम्ही दाखवतो, तीच खरी हकीकत आहे.
पुरा माया बाय.
सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यांना उभं राहण्यासाठी ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
हे पाय रे ओ मोदी साहेब आणि फडणवीस, त्या राज्यात पाय रे कशी केळं काढतात. आणि हे पाय, एवढा भारी माल त्या बापानं खायला नसेल झाल्या. एवढा भारी माल रे फडणवीस, त्या बापानं खायला नसेल, मोदीच्या बापानं खायला नसेल असा माल. असा माल फुकट विकता साऱ्या लोक. हे पाय, हरामखोर हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करी करी आमचा पुरा लंबे लायते झाले तू आमले. हे बाय, हराम खोरा माया बाय, कधी कधी वावर करा.